नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघू lal bahadur shastri यांच्याविषयी भाषण. भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान, आजही घुमतो नारा ज्यांचा, जय जवान जय किसान. lal bahadur shastri म्हणजे भारत देशाची शान. भारताचे दुसरे पंतप्रधान lal bahadur shastri यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी वाराणसी येथे झाला. घरची परिस्थिती अतिशय हालाखीची होती. अशा परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेतले. इसवी सन एकोणीसशे पंचवीसमध्ये तत्त्वज्ञान व नीतिशास्त्र विषय घेऊन ते बी ए झाले. त्यांनी फक्त पदवी मिळवली नाही, गुणपत्रके प्रमाणपत्रे दिखाव्यासाठी घेतले नाही, तर खऱ्या अर्थाने त्यांनी ज्ञान मिळवले होते. अवांतर पुस्तके इतकी वाचली की खऱ्या अर्थाने ते ज्ञानी विद्वान झाले आणि म्हणूनच लोक त्यांना शास्त्री म्हणू लागले. असे हे आपले शास्त्रीजी होते की ज्यांना पदाचा संपत्तीचा मोह नव्हता, ते आपल्या कार्याशी प्रामाणिक होते. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व, स्वातंत्र्य सेनानी, पंतप्रधान पदाची धुरा खंबीरपणे पेलणाऱ्या शास्त्रीजीचा मृत्यू अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी ताशकंद येथे झाला. जय जवान जय किसान. नक्कीच विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असाल तर आमच्या चॅनेलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.